मधील खरीप हंगामातील पीक विमा योजनेची रक्कम तीन दिवसात जमा होणार आहे. राज्य सरकारकडून एक हजार नऊशे सत्तावीस कोटी रुपये मंजूर करण्यात आले. सोलापूर, नाशिक, जळगाव, अहमदनगर, सातारा आणि
शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या महत्त्वाच्या सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या. नुकसान होऊन सहा महिने उलटले तरीही शेतकऱ्यांना भरपाई मिळेना. फारोळ्यातील शेतकऱ्यांची व्यथा, तहसीलदारांसह कृषी विभागाला निवेदन, कारवाईची केली मागणी. कापूस सोयाबीनवरील अनुदानही मिळेना, शेतकरी मोठ्या संकटात. जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना सत्तावन्न हजार शेतकऱ्यांच्या मदतीसाठी एकोणऐंशी अठ्ठेचाळीस कोटी रुपये मंजूर. सत्तावन्न हजार तीनशे एकाहत्तर हेक्टर क्षेत्रावरील पिकांचं नुकसान, लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार रक्कम. अकोला येथील गेल्या ऑगस्ट आणि सप्टेंबर अतिवृष्टी आणि पुराच्या तडाख्यात पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त छप्पन हजार सातशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना मदत देण्याचं अठरा मार्च रोजीचा शासन निर्णयानुसार एकोणऐंशी अठ्ठेचाळीस लाख एकावन्न हजार रुपयांचा मदत निधी वितरित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. त्यामुळे जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच मदतीची रक्कम जमा होणार आहे. पंचवीसशे रुपये मिळतोय गव्हाला भाव, शेतकरी संकटात, व्यापारी मात्र मालामाल. शेतकऱ्यांना पिकवलेल्या गव्हाला योग्य दर मिळत नाही. या बाबीचं उदाहरण सारकिन्ह परिसरातील अगदी स्पष्ट दिसून येत आहे. शेतकऱ्यांद्वारे वीस ते पंचवीस रुपये किलो दराने गहू विकला जात असताना त्यामध्ये गव्हाला व्यापारी खुल्या बाजारामध्ये पस्तीस ते अडतीस रुपये किलो दराने विकत आहेत. यामुळे शेतकऱ्यांना अपेक्षित दर मिळत नसल्यामुळे व्यापारी मोठा नफा कमवत आहे. वर्षभरानंतर गारपीटग्रस्तांना मदतीची प्रतीक्षा. निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकरी अडचणीत, एक कोटी अठरा लाख रुपये नुकसान भरपाईची प्रतीक्षा. मल्चिंगवर मिरची लावा, अनुदान मिळवा, उन्हाळ्यामध्ये पैसा कमवा, कमी खर्चात जास्त उत्पन्न, पिकांची वाढवी होते जोमदार. शेतकऱ्यांनो, विहिरीचे बांधकाम पूर्ण करा आणि अनुदान घ्या. तांत्रिक मान्यता मिळाली. विहीर बांधकामानंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान जमा होणार. बाराशे सत्त्याण्णव क्विंटल सोयाबीन विक्रीच्या खोट्या नोंदणी करून फसवणूक करण्यात आली. माल पोहोचला नाही, दोघांविरुद्ध तक्रार. सोयाबीन खरेदीसाठी प्रतिनिधी नियुक्त. कापसाची आवक वाढली. बाजार समित्यामध्ये सात हजार सहाशे रुपयापर्यंत भर. वाढत्या मागणीमुळे शेतकऱ्यांना दिलासा. मानवत येथे सात हजार आठशे रुपयापर्यंत कापसाला भाव. जिल्ह्यात तीन पॉईंट सत्याऐंशी लाख ई केवायसी बाकी. मुदत पंधरा दिवसानंतर आठ पॉईंट पंच्याण्णव लाख रेशन कार्ड धारकांना केवायसी पूर्ण. शेतकऱ्यांना कर्जमाफी न दिल्यामुळे फुलखेडामध्ये शेतकरी नाराज. योजना बंद झाल्या तर सामान्यांना करायचं काय? महायुती सरकारने सत्तेत येण्यापूर्वी निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि महिलांना एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन जाहीरनाम्यामध्ये दिले होते. मात्र अद्याप शेतकऱ्यांना कर्जमाफी न दिल्यामुळे पिलखोड परिसरातील शेतकरी नाराज झालेले आहे. स्प्रे पंपाला शंभर टक्के अनुदान, तीनशे शेतकऱ्यांना केला अर्ज, ऑनलाईन करावा लागतो अर्ज. कापूस, सोयाबीन इतर तेलबिया उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही योजना.
पाचशे रुपये द्या, सावकारी परवाना घ्या, सामान्याची केली जाते लूट. जिल्ह्यातील ब्याण्णव जणांकडे परवाना आणि धुर्क वाटप करण्याचं मात्र सोयीसुक्त नाही. महात्मा फुले मार्केट यार्डामध्ये मिरची टमाट्याची भरपूर आवक, चार कोटी पन्नास लाखांचा उलाढाल. कर्जमाफी वसुलीसाठी शेतकऱ्यांमागे बँकांचा तगादा, थकबाकी देण्यास विरोध, महायुतीच्या नेत्यांची घोषणा हवेतच, कर्जबाजारी शेतकरी मात्र आशेवर. राज्यातील जिंका बँकांची स्थिती तर अठ्ठावीस हजार कोटी रुपये पीक कर्ज थकले. राज्यातील पीक कर्जाची थकबाकी डिसेंबर अखेरपर्यंत अठ्ठावीस हजार सहाशे सहा कोटी रुपये आहे. राज्यात एकोणऐंशी लाख शहात्तर हजार शेतकऱ्यांना अठ्ठ्याऐंशी लाख त्र्याऐंशी हजार कोटी रुपयांचं पीक कर्ज वाटप करण्यात आले. मात्र गेल्या वर्षातील थकीत कर्जाचा आकडा अठ्ठावीस हजार सहाशे सहा कोटी रुपयावर गेला असून तो मार्च अखेरीस चाळीस हजार कोटीपेक्षा जास्त होणार आहे. पीक कर्जाचा सर्वात मोठा वाटा जिल्हा बँकांचा आहे. थकलेल्या कर्जामुळे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांची स्थिती फारशी चांगली नाही तर असे बँकेचे अधिकारी सांगत आहे. आठ तासाऐवजी बारा तास विद्युत पुरवठा करावा शेतकऱ्यांची मागणी, तर मागणी पूर्ण न झाल्यास आंदोलनाचा इशारा, जन आंदोलनाचा दिला इशारा. परिसरातील विद्युत पंपधारक शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर उन्हाळी धानाची लागवड केली आहे. महावितरणकडून आठ तास विद्युत पुरवठा करण्यात येतो, परंतु आठ तासातच ओलीत होत नसल्यामुळे धान पीक करपण्याच्या मार्गावर आहेत. धाना शेतीला भेगा पडलेला आहे, तर त्यामुळे विद्युत पुरवठा आठ तासाऐवजी बारा तास करण्यात यावा, अन्यथा आंदोलन करण्यात येईल असा इशारा निवेदनच्या माध्यमातून वीज वितरण केंद्र आंधळगाव येथील कनिष्ठ अभियंत्यांना देण्यात आले. विम्याचे अडीचशे कोटी रुपये पंधरा दिवसातच मिळणार, लोकप्रतिनिधींचा थोडा अभ्यास करावा, राणा जगजितसिंह पाटील यांची माहिती. पीक विमा कंपनीनं तीनशे सेहेचाळीस कोटी रुपये कमावले, शेतकऱ्यांच्या हाती मात्र अडीचशे कोटी रुपये टिकवले. मागील वर्षी पाचशे होते, यंदा सहाशे कोटी कमवले. खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, आमदार कैलास पाटील यांचा घणाघात आरोप. कृषी विभागाची योजना, लॉटरी पद्धतीने लाभार्थ्यांची शेतकऱ्यांची निवड होणार. गतवर्षी ऑगस्ट आणि महिन्यामध्ये शेतकऱ्यांना शंभर टक्के अनुदानावर फवारणी पंपाचा स्प्रे पंप लाभ मिळाला होता. यंदा दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षात अनुदानावर स्प्रे पंप मिळणार की अन्य साहित्य याकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागलं आहे. शेतकरी कर्जमाफीवरून राजू शेट्टींची सरकारवर टीका. महायुतीच्या नेत्यांना हमीभावावर वीस टक्के अनुदान देऊन सांगितले होते, मात्र तेही आश्वासन पूर्ण केलं नाही. सोयाबीन, कापूस, हरभरा उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान झालं, त्यामुळे जवळपास पंधरा हजार कोटी रुपयांच्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. खरीप हंगामापूर्वी नियोजन बैठक, शेतकऱ्यांच्या हिताचं नियोजन ग्रामपंचायत पातळीवर पोहोचावा, पालकमंत्री शिरसाट. शेतकऱ्यांना तीन हजार सातशे वीस कोटी रुपये विमा भरपाई मंजूर. खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये पीक नुकसानीपोटी शेतकऱ्यांना एकूण तीन हजार सातशे वीस कोटी रुपये विमा भरपाई मंजूर झाला.
त्यापैकी नऊ मे पर्यंत तीन हजार एकशे सव्वीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले. आणखीन तीनशे सात कोटी रुपये शेतकऱ्यांच्या लगेच खात्यामध्ये मिळणार आहेत. तर दोनशे सत्त्याऐंशी कोटी रुपये सरकारने पीक विमा कंपन्यांना विम्याचा दुसरा हप्ता दिल्यानंतरच मिळणार आहे. शेतकऱ्यांना सध्या खरीप हंगाम दोन हजार चोवीस मधील वेगवेगळ्या ट्रिगरमधून भरपाई मंजूर करण्याचं काम सुरू आहे. खतांचं लिंकिंग केल्यास फौजदारी कारवाई करणार, सिन्नरला कृषी विभागाच्या आढावा बैठकीमध्ये कृषी मंत्री कोकाटे यांचा इशारा. मान्सून अंदमानमध्ये वेळेपूर्वीच दाखल झाला तर आज निकोबारला तब्बल अठरा वर्षांनी चार दिवस अगोदर केरळामध्ये दाखल होणार. महाराष्ट्रात सहा जूनला शक्यता. सलग पाचव्या दिवशी अवकाळीनं धुतले. सहा तासात एकवीस मिलीमीटर पाऊस झाला. अनेक झाडे कोसळली, विजेचा खोळखोंडाबा झाला. वाहनधारकांची मोठी फजिती उडाली. अवकाळीमुळे सतरा हेक्टरवर शेती पिकांचं नुकसान. वीज कोसळून आठवड्याभरामध्ये तिघांचा मृत्यू, एक जण जखमी असे झाले शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान. कापसाच्या लागवडीमध्ये घट तर सोयाबीनचे क्षेत्र वाढणार, ज्वारी हातभर होण्याच्या मार्गावर. छत्रपती संभाजीनगरमधील नगदी पीक म्हणून शेतकरी कापूस लागवडीला प्राधान्य देत आहे. काही वर्षापूर्वी कापसाचे दर सतत घटत आहेत, तर शिवाय लागवडीपासून तर उत्पादनापर्यंत खर्च विचारात घेत कापूस परवडत नसल्याचं दिसून येत आहे. यामुळे यंदा जिल्ह्यातील कापसाचे क्षेत्र सुमारे एकवीस हजार तीनशे सेहेचाळीस हेक्टरनं घटण्याचा अंदाज कृषी विभागाने वर्तवला आहे. खरीपाच्या तोंडावर येणार शेतकऱ्यांच्या हाती अनुदान. पंतप्रधान कृषी सिंचनचं पावन्न पाच कोटी रुपये मंजूर. बीडमधील शेतकऱ्यांना पंतप्रधान कृषी सिंचन योजनेमधील मागील दोन वर्षापासूनचे अनुदान प्रलंबित होते आहे. नऊ मे रोजी राज्य शासनाने राज्यासह बीड जिल्ह्यातील प्रलंबित अनुदानास मंजुरी दिली आहे. सदरील निधी कृषी आयुक्तालयाच्या कार्यालयाकडे वितरित झाल्यानंतर बीड जिल्ह्यातील बाराशे तीस शेतकऱ्यांना पुढील पंधरा दिवसात म्हणजेच साधारणतः चोवीस मे पर्यंत बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. पंतप्रधान कृषी सिंचन योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना अनुदान दिले जात आहेत. खाजगी सावकार, नातेवाईक यांच्याकडून पैशाची जमाजमा करून शेतकऱ्यांना ठिबक सुसार संच खरेदी केले होते. प्रत्येक वर्षी मार्च अखेर शासकीय योजनेचा लाभ शेतकऱ्यांना दिला जातो. मात्र दोन वर्षे होऊन सुद्धा जिल्ह्यातील बाराशे तीस शेतकऱ्यांचं चार कोटी ऐंशी लाख रुपये अनुदान थकीत आहे. ग्राहकांना राहणार नाही थकबाकीची कटकट. पंचवीस वर्षे मिळाले वीज मोफत. सौर रूफटॉप योजना ग्राहकांना अनुदान मिळणार. बँकामध्ये पाचशे रुपयांच्या नोटाचा तुटवडा, खातेदार ग्राहक त्रस्त. दोनशे शंभर पन्नास रुपयांच्या नोटाचा होतोय पुरवठा. खरीप हंगामासाठी सोळा हजार मॅट्रिक टन खतांचा साठा उपलब्ध. पेरणीपूर्वी मशागतीचे कामे पूर्णकडे दोन लाख सत्याहत्तर हजार सातशे दहा मॅट्रिक टन खताची यावेळेस मागणी केली.
ई केवायसी केले अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना अद्यापही मदत नाही मिळाली. जलंब परिसरातील चित्र खरीप हंगाम तोंडावर आला. सन दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे जलंब, मटरगाव, खुरखेड, निंबी परिसरातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. शासनाने अतिवृष्टीग्रस्त मदत जाहीर केली असून त्यासाठी ई केवायसी बंधनकारक करण्यात आली. अनेक शेतकऱ्यांना एक महिन्यापासून ई केवायसी पूर्ण केली असताना देखील अद्यापही त्यांच्या बँक खात्यामध्ये मदतीची रक्कम जमा झाली नाही. कपाशीची लागवड वाढणार, सोयाबीनचे दर घटणार. दर राज्यामध्ये छत्तीस हजार हेक्टरवर होणार खरीपाची पेरणी. एक जून नंतरच करा कपाशीची लागवड. आणखीन एक घोटाळा उघड झाला. दिव्यांग नसताना देखील दोघांना प्रमाणपत्र. तत्कालीन मेडिकल बोर्ड संस्थेच्या भोवऱ्यामध्ये गुन्हा दाखल करण्याचा दिव्यांग संघटनेची मागणी.